सोलापुरात पैसे वाटताना एकाला पकडला आहे. या घटनेचा व्हिडिओ आता व्हायरल झाला आहे. सोलापूर महानगरपालिकेसाठी उद्या गुरुवारी मतदान होणार आहे. या मतदानाआधीच हा प्रकार घडला आहे. यामुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीत सर्वच पक्षांनी जोर लावला आहे. आता एक कार्यकर्ता पैसे वाटताना दिसून आला आहे. त्याला एकानं पकडून त्याच्या खिशातील पैसे काढले तेव्हा रोडवर पैशांचा पाऊस पडल्याचं दिसून आलं. रस्त्यावर पाचशे रुपयांच्या नोटा पडल्याचं व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. तर एक व्यक्ती पैसे वाटणाऱ्याला पकडल्याचा दावा करत आहे. दरम्यान हा व्हिडिओ सोलापुरातील असल्याचं म्हणलं जात आहे. पण हा प्रकार कोठे घडला आहे आणि निवडणुकीचे पैसे वाटताना घडला आहे का याची पुष्टी राजनिती न्यूज चॅनल करत नाही. पण हा व्हिडिओ सोलापुरात व्हायरल केला जात आहे.